पापडामधला करायला सगळ्यात सोपा आणि चविष्ट प्रकार म्हणजे पोह्यांचे पापड म्हणजेच मिरगुंड. कितीही पापड करायचे असू देत, एकदाच प्रिमिक्स करून ठेवले की लागेल तसं प्रिमिक्स वापरायचं आणि पापड करत राहायचे. मुख्य म्हणजे ऊन जरी येत नसलं ना तरीही हे पापड करू शकता. जराही तेल तूप लावण्याची गरज नाही, त्यामुळं पापडाला मेणचट वास येण्याचा प्रश्नच नाही. त्यामुळं मस्त वर्ष काय 2 वर्ष म्हटलं तरी छान टिकतात. चला करूया पोह्याचे पापड.
नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण वाळवणाचा अजून एक पदार्थ करतोय, मिरगुंड. मिरगुंड म्हणजे पोह्याचे पापड. खरं तर पोह्याचे पापड ही एक कोकणी रेसिपी आहे, म्हणजे कोकणी पापडाची रेसिपी आहे. त्याला कोकणामध्ये मिरगुंड म्हणतात आणि बरेच जण पोह्याचे पापड असंही म्हणतात. इतके मस्त लागतात, असे छान पटकन तयार होतात, करायला सोपे आहेत आणि तळल्यानंतर असे दुप्पट तिप्पट फुलतात ना, असे जिभेवर ठेवताच विरघळतात. करायला सोपे आहेत. तुम्हाला आठवतंय मागच्या वर्षी आपण उडदाच्या पापडाचं प्रीमिक्स करून ठेवलं आणि त्यापासून लागेल तसे तुम्हाला जमेल तसे पापड कसे करायचे ते सांगितलं होतं. आज आपण पोह्याच्या पापडाचं सुद्धा असंच प्रीमिक्स करून ठेवणार आहे आणि तुम्ही एकट्या आहात किंवा खूप जास्त प्रमाणात करायचं आहे, रोज थोडं थोडं करायचं आहे, तर एकदाच हे प्रीमिक्स करून ठेवायचं, लागेल तसं पीठ घेऊन पापड करायला सुरुवात करायची, म्हणजे कसं सगळंच सोयीचं. आणि तुम्हालाही माहिती आहे की सरिताज किचनची खासियत म्हणजे अचूक प्रमाणात परफेक्ट रेसिपी ज्या तुम्ही पहिल्या प्रयत्नात करायला शिकता. त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूया. तर आता सगळ्यात पहिल्यांदा याचं वजनी आणि चमच्याचं प्रमाण काय ते आधी सांगते. तर आपण घेतलेले आहेत अर्धा किलो पोहे. आपले कांदे पोह्याचे जे जाड पोहे असतात ना तेच पोहे घ्यायचे. त्यासाठी आपण घेतला आहे 10 ग्रॅम हिंग, 10 ग्रॅम भाजलेल्या जिऱ्याची पूड, 10 ग्रॅम मिरची पावडर, 10 ग्रॅम मीठ किंवा चवीप्रमाणे मीठ आणि 10 ग्रॅम पापडखार, जो तुम्हाला कुठल्याही किराणा दुकानात सहज मिळेल. आता चमच्याचं प्रमाण सांगते, म्हणजे जर तुम्हाला ग्रॅमवर कळत नसेल तर आपला हा पोहे खायचा चमचा असतो ना, त्याच चमच्याने मी सगळे मसाले मोजून घेतलेले आहेत. तर अर्धा किलो पोहे घेतले, त्यासाठी इथं आपण घेतला आहे 1 चमचा हिंग, 1.5 चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, 1.5 चमचा मिरची पावडर, 1 चमचा मीठ आणि 1 चमचा पापडखार. साहित्याचं प्रमाण समजलं, रेसिपीला सुरुवात करू. तर इथं आपण घेतले अर्धा किलो पोहे. तर आपण जे कांदे पोह्याला पोहे वापरतो तेच पोहे घ्यायचे आहेत, कुठले स्पेशल असे पोहे मिळत नाहीत. आता पहिल्यांदा आपण काय करायचे, हे पोहे चाळून घ्यायचे. इथं मोठी चाळणी घेतली, थोडे थोडे पोहे घेऊ आणि चाळू, म्हणजे याच्यात काही चुरा वगैरे असेल तर तो निघून जाईल.
किंवा पोहे असं सालाचे पोहे असतात ना, म्हणजे तांदळाची साळ असते त्याच्यासहित जर असतील तर ती साळ पण काढून टाकायची. चाळलेले पोहे परातीत काढूया. आता सगळे पोहे मी असेच चाळून घेते. आणि हे मिरगुंड आहेत ना, असं काही नाही, आमटी भात करा किंवा वरण भात करा, त्याच्यासोबत तोंडी लावणीला खायचे, खूप भारी लागतात. खरं तर हे तळूनच खाल्ले जातात, पण भाजूनसुद्धा छान लागतात, अगदी तुम्ही डाएटवर असाल तर. तर हे बघा, सगळे पोहे चाळून घेतले. आता हे पोहे आपल्याला भाजून घ्यायचे. भाजून म्हणजे भाजायचे नाही, थोडेसे गरम करून घ्यायचे. तर मोठी कढई घ्यायची म्हणजे ते असे घळघळीत हलवता येतात. तर आता कढई मोठीच आहे तरीसुद्धा मी अर्धे अर्धे करून पोहे भाजून घेणार आहे. सुरुवातीला मी गॅस मोठाच ठेवला आहे. आता काय करूयात, सुरुवातीला गॅस मोठा ठेवू. आता कढई चांगली तापली, गॅस मध्यम किंवा कमी करायचा आणि हे पोहे चांगले चुरचुरीत होईपर्यंत भाजायचे. चुरचुरीत म्हणजे थोडेसे श्रिंक होईपर्यंत आणि असे हाताने चुरले जाईपर्यंत भाजून घेऊ. मी तुम्हाला सांगेन की मला एकूण किती वेळ लागला. पोहे असे भाजून घेतल्यामुळं काय होतं, याचं पीठ अगदी छान तयार होतं आणि बारीक दळलं जातं, त्यामुळं पापड व्यवस्थित लाटता येतात. तर एक 5 ते 6 मिनिटं मंद आचेवर पोहे भाजून घेतले आणि हे बघा, खूप चटका लागतोय हाताला आणि हे सहज चुरले जात आहेत, याचा अर्थ ते छान भाजले गेले. आता इथं मी परातीवर कॉटनचा स्वच्छ कोरडा कपडा घेतलाय, त्यावर हे पोहे काढायचे. कुठलाही भाजणीचा पदार्थ, मग चकलीची भाजणी असो, थालपीठाची असो, कुठलाही पदार्थ भाजला की तो असा कॉटनच्या कपड्यावर काढायचा. डायरेक्ट ताटात परातीत काढला ना की त्याला पाणी सुटतं, कपड्यावर काढलं की पाणी सुटत नाही. आता हे पोहे भाजून झाले, उरलेले पोहे आपण असेच भाजूया. दुसरे पोहे पण भाजून घेतले, यावरच काढूया. तर आपण सगळे पोहे भाजून घेतलेले आहेत, याला संपूर्ण गार करून घेऊ. तर पोहे पूर्ण गार झाले आणि हे बघा कसे भाजलेत तुम्हाला दाखवते. असं मी हाताने चुरले ना की छान चुरले जातात, याचा अर्थ ते छान भाजले गेलेले आहेत. आता मी काय करणार आहे, याला मिक्सरमधनं थोडं थोडं करून बारीक करणार आहे. तुम्ही जर जास्त प्रमाणामध्ये करत असाल तर याला गिरणीमधनं एकदम बारीक दळून आणू शकता. तर मी थोडं थोडं करून मिक्सरमध्ये घेते आणि बारीक पूड करून घेते. तर पोहे बघा मी असे एकदम बारीक दळून घेतले आणि तुम्ही बघाल तर एकदम बारीक झालेले आहेत. फक्त आपण काय करूयात, आपली जी मैदा चाळण्याची चाळणी असते ना, एकदम बारीक चाळणी, तिने चाळून घेऊ. हे बघा, हे जाडसर कण राहिलेत ना रव्यासारखे, ते आपण पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूयात आणि उरलेले सगळे पोहे असेच बारीक करू आणि चाळून घेऊ. तर सगळे पोहे आपण चाळून घेतलेले, बारीक केले आणि चाळून घेतले. अगदी थोडंसं एक चमचाभर कणी राहिलेली. चला आता पोहे आपण भाजले, बारीक केले, चाळून घेतले. छान असं हे पोह्यांचं पीठ मिळालेलं आहे. आता यापासून पापड कसे करायचे ते सांगते. तर हे पीठ तयार झालं, यामध्ये घालूयात सगळे मसाले, मिरची पावडर, जिरेपूड, हिंग, मीठ, यामध्ये मीठ आणि हा जो पापड खार आहे ना तो या प्रमाणातच घाला बरं का. मीठ जास्त झालं तर खारट होईल हे माहितीच आहे. पापड खार जास्त झाला तर पापड असे खूप जास्त सोडा कसा आपल्याला लागतो तसं लागतील, कारण पापड खार म्हणजे सोड्याचाच एक प्रकार आहे आणि शिवाय पापड असे म्हणजे चवीला सुद्धा चांगले लागत नाही. खूप जास्त खुसखुशीत होतील पण चवीला चांगले लागणार नाहीत. याला आता चांगलं मिक्स करूया. याच्यातलं मीठ, मसाले, पापड खार सगळ्या पिठात चांगलं एकजीव व्हायला हवा बरं का. तर चला आपण हे प्रीमिक्स तयार करून घेतलेलं आहे. आता समजा तुम्ही जास्त प्रमाणात करताय तर हे पीठ असंच डब्यामध्ये भरून ठेवा आणि जसं जसं तुम्हाला लागतील तसे पापड करा. समजा तुम्ही एकट्याच करताय तर खूप जास्त प्रमाणात पापड करायचे आहेत आणि तुमच्या एकटीला खूप वेळ नाही आहे तर सरळ काय करायचं, असं प्रीमिक्स डब्यात भरून ठेवायचं, कपभर पीठ घ्या, त्याच्या प्रमाणामध्ये पापड करा. आता मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे की याच्यासाठी पाणी वगैरे किती प्रमाणामध्ये काय घ्यायचं, तर ती प्रोसेस बघणारच आहोत. पण जर तुम्हाला खूप जास्त करून ठेवायचं तर असं प्रीमिक्स करून ठेवा आणि लागेल तसं थोडे थोडे पापड करत घ्या. चला आता यापासून पापड कसे करायचे ते सांगते. तर आपलं पापडाचं प्रीमिक्स तयार झालं आहे. आता पापड कसे करायचे ते सांगते. तर हा जो कप आहे ना, या कपने जर मी हे पीठ मोजलं तर एकूण 3 कप भरलं. तुम्ही कुठलीही वाटी घ्या, भांडं घ्या घरातलं, त्याने पीठ मोजून घ्या. तर हे 3 कप भरलं आहे. आता यातलं मी सगळं वापरणार नाही आहे, यातलं मी फक्त 1 कप भरून पीठ आत्ता वापरणार आहे, त्याचे पापड करणार आहे. कारण हे पापडाचं पीठ आहे ना, जितकं आपण लवकर लवकर करतो तितके पापड पटापट करता येतात. मग तुम्ही असं खूप जास्त प्रमाणात करताय, एकटाच आहात तर असं खूप जास्त पीठ एका वेळी मळून ठेवू नका, नाहीतर मग पापड शेवटी शेवटी करायला खूप त्रास होतो आणि पीठ वाया जाऊ शकतं. तर मी सुद्धा आता एकटीच करणार आहे, त्यामुळे मी एकच कप पीठ घेतलं आहे. कप भरताना खूप जास्त दाबून किंवा एकदम हलका हलका भरायचा नाही, फक्त असं हलक्या हाताने दाबून भरायचा या पद्धतीने. तर 1 कप पीठ घेतलं, उरलेलं पीठ आता मी डब्यामध्ये भरून ठेवते आणि फक्त एवढ्याच पिठाचे पापड करते. आता हे पापडाचं पीठ मळत असताना पाण्याचं प्रमाण योग्य असणं खूप गरजेचं आहे. तर आपण जेवढं पीठ घेतो त्याच्या दुपटीने पाणी घ्यायचं. आपण 1 कप पीठ घेतलं त्यासाठी त्याच कपाने 2 कप पाणी घ्यायचं, किंवा घरातली कुठलीही वाटी, भांडं घ्या आणि त्या भांड्याने इथं सांगितलेलं प्रमाण मोजून घ्या. कपच असावा असा काही अट्टाहास नाही आहे. तर पाणी घातलं, पाण्याला चांगली उकळी आणू. तर पाण्याला बघा खळखळून उकळी आली आहे. उकळी आली की गॅस कमी करायचा किंवा सरळ बंद करायचा आणि त्यामध्ये आपल्याला हे पीठ घालायचं आहे. पीठ घालायचं आणि याला चांगलं मिक्स करायचं. सुरुवातीला आपल्याला वाटतं की हे किती पातळ आहे, पण अजिबात नाही. पोहे पाणी ओढून घेतात ना आणि हे पीठ हळूहळू घट्ट होतं. फक्त आता मी गॅस बंद केला आहे आणि याच्यातल्या गुठळ्या चांगल्या मोडून घेणार आहे. लक्षात घ्या, पाणी उकळलं की गॅस बंद करायचा आणि मगच पीठ घालायचं. म्हणजे आपण मोदकाची उकड कशी काढतो तसंच आहे. हे बघा लगेच पीठ बघा ना किती एकदम असं फुगून आलं, घट्ट झालंय.
आहा, मस्त हिंगाचा वास येतोय. आता पीठ आपण छान मिक्स केलं, हे बघा चांगलं मिक्स केलं. याच्यावर झाकण ठेवायचं, गॅस बंद आहे, याच्यावर झाकण ठेवायचं आणि याला अर्धा तास असंच मुरू द्यायचं, म्हणजे चांगली उकड बसली पाहिजे. ते असं वाफेवर जितकं जास्त वेळ आपण ठेवतो तितकं त्या पिठाला छान चिकटपणा येतो आणि पापड सरसर सरसर सरकवता येतात. चला अर्धा तास झाकून ठेव. तर अर्धा तास झालेला आहे. याला आपण उकळत्या पाण्यामध्ये घालून झाकून ठेवलं होतं. मस्त उकड बसलेली आहे. हे बघा छान असं पीठ आपलं घट्ट झालंय. आता बघा मगाशी वाटत होतं ना पातळ झालंय की काय, पण छान असं पोह्यांनी पाणी ओढून घेतलंय. तर आपण काय करूयात, याला एका परातीमध्ये काढू. आता हे पीठ कोमट आहे, म्हणजे असं खूप गार झालेलं नाहीये. आणि याला एकतर तुम्ही हाताने किंवा मॅशरने मॅश करून घ्या. इतकं असं छान एक 2-3 मिनटं मळून घ्यायचं, जेणेकरून गोळ्या एकदम अशा गुळगुळीत होतात आणि पटापट पापड लाटले जातात. लाटले म्हणजे दाबले जातात. तेल वगैरे लावण्याची पण गरज नाहीये, असंच तुम्ही फक्त याला 2 मिनटं मळून घेतलं तरी चालेल. जेव्हा आपण कुठल्याही प्रकारचे पापड करतो त्याला तेल किंवा पीठ जे काही आपण लावून लाटतो ना ते खूप जास्त प्रमाणात लावलं गेलं तर तेल लावल्यामुळे पापडाला मेणचट वास येऊ शकतो किंवा पीठ जास्त झालं तर पापडाला जाळी लागू शकते. त्यामुळं लक्षात घ्या, जितकं शक्य होईल तितकं कमीत कमी तेल किंवा पीठ लावण्याचा प्रयत्न करा. तर हे बघा पीठ आपलं किती छान असं मऊ मळलं गेलं आहे, अजिबात तेल वगैरे लावण्याची गरज पण पडली नाही. अगदीच तुम्हाला वाटलं खूपच चिकटतंय तर अगदी बोटावर थोडंसं तेल हाताला पुसा आणि मळून घ्या. तर हे बघा आपण याला आता छान असं मऊ करून घेतलं. आता एकसारख्या गोळ्या येण्यासाठी आपण एकसारखे गोळे करून घेऊ, म्हणजे काय सगळे पापड एकसारख्या आकारामध्ये तयार होतील. याचा मी असा लांबट रोल करून घेतला आहे. असं सुरीने कापून केलं ना की एकसारखे आकार यायला मदत होते. आपली मोठी सुपारी असते ना तेवढे तेवढे गोळे मी करून घेते. तुम्हाला पापड जसे लहान मोठे हवे त्याप्रमाणे तुम्ही साईज ठरवू शकता. पण हे पापड तळून अगदी दुप्पट फुलतात, त्यामुळं साईज थोडी लहानच ठेवायची. आता उरलेले सगळे गोळे असेच करूया. तर हे बघा सगळे गोळे मी करून घेतलेले आहेत. 1 कपच पीठ घेतलं होतं, तेवढ्या प्रमाणात मोठी सुपारी असते ना तेवढे मी एक एक गोळा केला, 40 ते 42 गोळे तयार झालेले आहेत. पापड लाटायला घेऊयात. तर गोळी आपण एक एक काढून घ्यायची, पण उरलेले जे गोळे आहेत ते असे झाकून ठेवा, कापडाने किंवा ताटाने वगैरे झाकून घ्या, म्हणजे ते सुकणार नाही. तर पापड करायला घ्यायचेत तर 2-3 पद्धती आहेत हे पापड करण्याच्या. पारंपरिक पद्धत म्हणजे काय, जे आपण पोह्याचं पीठ केलं की नाही ते पीठ लावूनच आपण नेहमी जसे उडदाचे पापड लाटतो तसं लाटून घ्यायचं, पण खूप जास्त पीठ लावायचं नाही. किंवा तुम्ही पोह्याचं पीठ राहिलेलं नाही आहे तर तांदळाचं पीठ वापरू शकता. दुसरी पद्धत म्हणजे पापड प्रेस असतं, त्याच्यावर पॉलिथिन ठेवायचा आणि प्रेस करून हे पापड करायचे. आणि तिसरी पद्धत जी मी तुम्हाला दाखवणार आहे, इथं मी पोळपाटावर एक प्लास्टिकचा चौकोनी तुकडा घेतला आहे, प्लेन तुकडा घ्यायचा, त्याला खूप जास्त असं चिरा नको, नाहीतर मग पापडावर त्या चिरा पडून पापड तुटू शकतो. याच्या एका बाजूला मी ही गोळी ठेवते, दुसरी प्लास्टिकची बाजू याच्यावर अशी ठेवायची एखादी अशी सपाट तळाची ताटली किंवा एखादा डबा झाकण घ्यायचं आणि त्याने याला प्रेस करायचं. असं थोडंसं गोल फिरून प्रेस करायचं. हे बघा, छान असा पापड तयार झाला. पटापट होतात बरं का हे पापड. आता हे पीठ असं कोमट असेल तर जास्त पापड पसरला जातो, गार झाल्यावर त्रास होतो, त्यामुळं जितकं शक्य होतील तेवढा लवकर पापड करायला घ्यायचे. तर हे बघा, छान पापड तयार झाला. हा वाळल्यावर अजून पातळ होतो म्हणून मी खूप असे पातळ केलेले नाहीत. आता इथं एक पॉलिथिन पसरवलेला आहे, त्याच्यावर आपल्याला हे पापड सुकायला टाकायचे. अजून एक पापड करून दाखवते. गोळी ठेवायची आणि असं चांगलं प्रेस करायचं, एकसारखं प्रेस करायचं बरं का. आता इथं माझ्याकडून थोडं इकडे जास्त प्रेस झालं तर ही बाजू थोडी पातळ झाली, हरकत नाही, बाकीचे पापड थोडेसे काळजीपूर्वक करूया. चला आता सगळे पापड मी असेच करून घेते. तर इथं मी सगळे पापड करून घेतले 1 कप पिठाचे. आता उरलेल्या पिठाचे पापड वेळ असेल तर आत्ता लगेच करायचे किंवा मग तुम्ही 1-2 दिवसांनी केले तरी चालतं. जे पापडाचं प्रिमिक्स करून ठेवलं आहे ना ते एक महिनाभर तरी असंच छान टिकतं, फक्त ते डब्यामध्ये भरून ठेवा, पाण्याचा हात लागून देऊ नका. तर सगळे पापड मी आता सुकायला टाकले. हे पापड सुकायला 2 ते 3 दिवस पुरेसे होतात. ऊन जरी नसलं तरी तुम्ही घरामध्ये सुकवा, फक्त हवेशीर असावं, खिडक्या वगैरे उघड्या ठेवा, म्हणजे पापड अगदी व्यवस्थित सुकतील. आणि संपूर्ण सुकल्यानंतर ते एका ताटामध्ये भरून कमीत कमी 2 तास तरी उन्हाला लावा, छोटे जागेत ऊन येत असेल तर. आणि दुसरं म्हणजे बऱ्याचदा काय होतं बघा, पापड अगदी शेवटचे 5-7 पापड उरले ना, पीठ गार झालेलं असतं, त्यामुळे हवे तसे पातळ करता येत नाही. तर यावेळी काय करता येतं सांगते. अगदी करतो तसंच पॉलिथिनवर ठेवून आपण पापड प्रेस करायचा. तो पाहिजे तेवढा पातळ नाही झाला तर बोटाने असा सरकवायचा, म्हणजे सगळीकडनं एकसारखा सरकवून सरकवून एकसारखा करून घ्यायचा. पुरी प्रेस जर असेल किंवा पापड प्रेस तर त्याने अगदी छानच होतात गार झालं तरी, पण हाताने करत असाल तर ही गोष्टीची काळजी घेऊ शकता. तर अशा प्रकारे इथं मी सगळे पापड करून घेतलेले आहेत. आता सुकल्यावर भेटते. तर आपले पोह्याचे पापड म्हणजे मिरगुंड तयार झालेले आहेत. 2 दिवस उन्हामध्ये ठेवले होते, छान असे वाळलेले आहेत आणि याचा रंग बघा काय मस्त आलेला आहे. छान पातळही झालेत, अगदी कागदासारखे पातळ नाहीत पण छान पातळ झालेत, रंग मस्त आलेला आहे. आणि आपण अर्धा किलो पोहे घेतले बरोबर, त्याचं आपण प्रीमिक्स केलं आणि त्यातलं 1 कप म्हणजे जवळपास अर्ध प्रीमिक्स वापरलं, तेवढ्या प्रमाणामध्ये 40 छोटे पापड तयार झाले. आणि वजनाने म्हणाल तर हे 150 ग्रॅम पापड तयार होतात, म्हणजे अर्ध्या पिठाचे 150 ग्रॅम आणि जर तुम्ही संपूर्ण पीठ घेतलं तर 300 ग्रॅम पापड तयार होतात. याला मिरगुंडसुद्धा म्हणतात बरं का. आता पापड तर तयार झालेले आहेत, तळून बघूयात की कसे होतात. तर आता पापड तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलं आहे आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, कोणतेही केमिकल्स यामध्ये वापरले जात नाहीत. एकदा जरूर वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर आता पापड तळण्यासाठी तेल मध्यम गरम पाहिजे, खूप कडकडीत तापू नका कारण पोहे आहेत पटकन करपतात. यामध्ये पापड टाकला, आणि हे बघा, मस्त पापड तळला जातोय. आणि हे बघा किती छान फुलला आहे ना पापड, रंगही छान आलाय पापडाला. पापड अगदी मस्त तळून झाला, काढून घेऊया. अजून एक पापड तळून दाखवते. तर अशा प्रकारे आज आपण इथं पोह्याचे पापड म्हणजे मिरगुंड कसे करायचे ते बघितलं. इथं सांगितलेलं प्रमाण व्यवस्थित वापरा. पापड खार जेवढा सांगितला आहे तेवढाच घ्या, यापेक्षा जास्त घेतला तर पापड इतके खुसखुशीत होतात ना तळल्यावर की ते सोड्याची चव अशी जिभेवर लागते, त्यामुळे खूप जास्त पापड खार घेऊ नका. सांगितलेलं प्रमाण घ्या, सांगितलेल्या टिप्स वापरा, तुम्ही सुद्धा परफेक्ट पापड करू शकाल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, काही शंका असतील तर बिनधास्त कमेंट्समध्ये विचारा, त्यावर उत्तरं देण्याचा मी लवकर प्रयत्न करेन. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.